नमस्कार, LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव अ, कोठारी व्हीलच्या शेजारी, मारुती सुझुकीच्या शोरूमच्या शेजारी नवीन मार्केट आता भरतं आहे भाजीपाल्याचं, तिथं आपण आलेलो आहेत. तर आज धना मेथी शेपूचे काय अ, आवक झालेली आहे त्याचा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज धन्याची आवक कालच्यापेक्षा जास्त आहे, त्याच्या खालोखाल मेथीची पण आवक आहे. तसेच आज शेपू शेपूची आणि दा- कांदापातीची आवक दिसत नाही. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर दररोज आपण धना मेथीचे अ, शेपू या भाज्यांचे जे बाजारभाव असतो त्याचे लाईव्ह लिलाव आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी हे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला जे दररोज द- धना मेथीचे जे बाजारभाव येतात त्याचे व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनद्वारे लगेच येतात. नोटिफिकेशन ऑन करण्यासाठी आपल्या सबस्क्राईबच्या शेजारी अ, एक अ, बेल घंटीचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकतो त्याचं नोटिफिकेशन यूट्यूब आपल्याला लगेच ताबडतोब आपल्याला दाखवत असतं. म्हणून सर्वांनी ते बेल घंटीचं बटन दाबायला विसरू नका. तसेच आपले व्हिडिओ शेतकऱ्यांचे असल्यामुळे, शेतकऱ्यांच्या फायद्याचे असल्यामुळे लाईव्ह बीट लिलाव आपल्याला पाहता येतात, म्हणून या चॅनलला सर्वांनी शेअर करा, बाकी शेतकऱ्यांना पण आपल्याला याचा फायदा होतो. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, तसेच आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपला आणि स्टेटसला शेअर करत जा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयीसाठी अजून एक आपण सुविधा उपलब्ध केली आहे. आपल्या व्हिडिओच्या खालच्या बाजूस एक पिवळ्या पट्टीमध्ये आपल्या नंबर दिलेले आहेत. तीन नंबर आपल्याला अवेलेबल करणार आहोत, जेणेकरून एक एंगेज असेल तर दुसऱ्या नंबरला तुम्हाला लावता येईल. असे तीन नंबर देणार, जेणेकरून आपल्याला मार्केट कुठं चालू आहे, काय मार्केट कुठं जास्त बाजार मिळतो त्या हिशोबाने तुम्हाला अ, फोन करता येतो किंवा आपला कॉन्टॅक्ट करू शकतो. म्हणून आपण तीन मोबाईल नंबर आपण अवेलेबल करणार आहोत, तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला चॅनल आहे. या चॅनलचे जे सबस्क्रायबर आपल्याला वीस हजार कंप्लीट करायचे लवकरात लवकर, म्हणून सर्वांनी आपला हा व्हिडिओ शेअर करून सबस्क्राईब करा, तसेच आपले व्हिडिओ लाईक करत जा आणि शेअर करायला विसरू नका. थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील, लाईव्ह लिलाव पाहायला जाऊया.
बाराशे एक, अकरा, अठराशे एक, अठरा, एकावन्न, साठ, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक,
एकोणीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
हजार एक, दोन हजार एक, अकरा, एकवीसशे एक, बावीसशे, तेवीसशे एक, चोवीसशे एक, पंचवीसशे एक, सव्वीसशे एक, अकरा, सत्तावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, तीन हजार एक, एकतीसशे एक, अकरा, बत्तीसशे एक, एकावन्न, तेहतीसशे एक, एकावन्न, चौतीस, पस्तीस, पस्तीस, एकावन्न, छत्तीसशे एक, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, सदोतीसशे एक, सदोतीस, एकावन्न, साठ, अडतीसशे एक, अडतीस, एकोणचाळीसशे एक, अकरा, चार हजार एक, चार हजार एक.
साठ, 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 ऐंशी,
चार हजार एक मी कोथिंबीरचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सतराशे एक, अठराशे एक, अठरा एकावन्न एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकोणीसशे एक, अकरा एकावन्न साठ दोन हजार एक, अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकवीसशे एक, अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ बावीसशे एक, बावीस एकावन्न साठ बावीस
बावीस साठ मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंधराशे एक, पंधरा अठराशे एक, अठरा एकावन्न एकोणीसशे एक, अकरा दोन हजार एक, अकरा एकावन्न साठ एकवीसशे एक, एकवीस एकावन्न साठ बावीसशे एक, बावीस एकावन्न साठ सत्तर बावीस सत्तर
बावीस सत्तर मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बाराशे एक, एक, अकरा दोन हजार एक, अकरा दोन हजार अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद नव्वद दोन हजार नव्वद एकवीसशे एक, अकरा पंचवीस पंचवीस एकावन्न एकवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी बावीसशे एक, बावीस नव्वद बावीस नव्वद बावीस नव्वद तेवीसशे एक, तेवीस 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 हजार एक दोन हजार एक तेराशे अकरा दोन हजार अकरा बावीसशे एक, बावीस एकावन्न तेवीसशे एक, तेवीस एकावन्न साठ चोवीसशे एक, एकावन्न सत्तर पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीस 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 मुख्य एक एकवीसशे एक, बावीसशे एक, एकावन्न साठ सत्तर पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, अकराशे एक, अकरा सोळाशे सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतरा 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 बाराशे एक, तेराशे एक, सोळाशे एक, अकरा पंचवीस पंचवीस सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, अठरा एक, अकरा एकावन्न एकवीसशे एक, अकरा बावीसशे एक, बावीस एकावन्न साठ साठ बावीस साठ बावीस साठ
तेवीस तेवीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पंचवीस पंचवीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पंचवीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. सतरा सतरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. बावीस साठ मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एकावन्न साठ सत्तर ऐंशी चोवीसशे एक, अकरा पंचवीस एकावन्न साठ पंचवीसशे एक, पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंचवीस ऐंशी सव्वीसशे एक, अकरा सव्वीस अकरा दोन हजार एक
सत्तर, अकरा, एकावन्न, पंचवीसशे, अकरा, साठ, ऐंशी, अकरा,
सव्वीस अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
दोन हजार एक एकवीसशे एकावन्न चोवीसशे एक, एकावन्न पंचवीसशे एक, पंचवीस एकावन्न सव्वीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी सत्तावीसशे एक, अकरा सत्तर
पंचवीसशे करा, सव्वीसशे करा, सत्तावीसशे करा,
सत्तावीस अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पाचशे नऊशे एक हजार एक अकराशे एक बाराशे एक अकरा बारा अकरा बारा अकरा पंच तेराशे एक एकावन्न सोळा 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 कोकणे सोळा सोळा शे सोळा ऐंशी सतराशे एक सतरा एकावन्न साठ सतरा साठ सतरा साठ सतरा साठ सतरा साठ अकरा एकोणीस अकरा एकोणीस अकरा
सतरा साठ मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. एकोणीस अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंधराशे एकावन्न सोळा एकावन्न साठ सत्तर ऐंशी सोळा ऐंशी एक सतरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठराशे एक अठरा पंचवीस तीस एकावन्न एकोणीसशे एक एकोणीसशे एक
एकोणीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एकावन्न सोळाशे एक सोळा एकावन्न साठ सतराशे एक सतरा पंचवीस एकावन्न साठ सतरा साठ सतरा साठ सत्तर अठराशे एक अठरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे एक अकरा पंचवीस एकावन्न एकोणीस एकावन्न
एकोणीसशे एकावन्न मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंचवीस पंचवीस एकावन्न साठ सोळाशे एक सोळा पंचवीस एकावन्न साठ सत्तर सोळा सत्तर सतराशे एक सतराशे एक सतरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर अठराशे एक अठरा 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 अठरा
अठरा अठरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंचवीसशे एक एकावन्न साठ सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक अकरा सव्वीसशे एक चाळीस चाळीस सव्वीस चाळीस चला
सव्वीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. सव्वेचाळीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक अकरा बावीस अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद तेवीसशे एक अकरा पंचवीस तीस चाळीस तेवीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी चोवीसशे चोवीस पंचवीसशे पंचवीस एकावन्न साठ साठ सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीस तेवीसशे एक साठ पंचवीस साठ सत्तर पंचवीस सत्तर पंचवीस सत्तर चोवीसशे एक एकावन्न पंचवीस एकावन्न पंचवीस
सव्वीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पंचवीस सत्तर मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पंचवीस एकावन्न मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सत्तर सत्तर पंचवीस सत्तर पंचवीस सत्तर पंचवीस नव्वद पंचवीस अकरा तेवीसशे एक अकरा चोवीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर पंचवीसशे पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर सव्वीसशे अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर सव्वीस सत्तर सत्तावीसशे एक सत्तावीसशे सव्वीसशे एकावन्न साठ सव्वीस साठ सव्वीस साठ
सत्तावीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. सव्वीस साठ मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा एकवीसशे एक अकरा बावीसशे एक बावीसशे एक वीसशे एक पंचवीसशे एक पंचवीस सव्वीसशे एक सव्वीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सत्तावीसशे एक अकरा एकावन्न साठ अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अकरा अठ्ठावीस एकावन्न एकावन्न एकोणतीसशे एक एकोणतीसशे एक एकोणतीसशे एक शेती एकोणतीसशे एक अकरा पंचवीस तीस चाळीस चाळीस एकोणतीस चाळीस एकोणतीस चाळीस
एकोणतीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. एकोणतीस चाळीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सतराशे एक सतरा एकावन्न अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक पंचवीस पंचवीस अठरा पंचवीस अठरा पंचवीस अठरा पंचवीस तीस चाळीस अठरा चाळीस वारुळे सत्तर ऐंशी एकोणीसशे एक एकोणीसशे एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद नव्वद एकोणीस नव्वद एकोणीस नव्वद एकोणीस नव्वद एक सोळाशे एक एक सतरा एकावन्न साठ अठराशे एक ते ते वकल वेगळं कर.
अठरा पंचवीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अठरा अठरा पंचवीस एकावन्न साठ एकोणीसशे एक एकोणीसशे एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी एकोणीस ऐंशी एकोणीस ऐंशी एकोणीस ऐंशी बाबू जाधव दोन हजार एक अकरा दोन हजार एकावन्न साठ सत्तर दोन हजार सत्तर दोन हजार सत्तर बाबू जाधव
एकोणीसशे ऐंशी मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. सत्तर मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सोळाशे एक सतराशे एक बावीसशे एक बावीसशे एक बावीसशे एक बावीस एकावन्न साठ सत्तर तेवीसशे एक पंचवीस
अकरा
एकावन्न ऐंशी
एकावन्न साठ सत्तर ऐंशी चोवीसशे एक चोवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंचवीसशे एक पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंचवीस ऐंशी पंचवीस ऐंशी पंचवीस ऐंशी बाराशे
एकावन्न चाळीस ऐंशी
पंचवीस ऐंशी पंचवीस ऐंशी मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक अकरा तेराशे एक अकरा बावीसशे एक अकरा तेवीसशे एक अकरा चोवीसशे एक अकरा पंचवीसशे एक पंचवीस एकावन्न सव्वीसशे एक एकावन्न सत्तावीसशे एक अकरा एकावन्न साठ अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक
अठ्ठावीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बावीसशे पंचवीसशे एक दोन्ही वगैरे एक सव्वीसशे तीन हजार एक अकरा एकतीसशे एक पस्तीसशे एक छत्तीसशे एक चार हजार एक अकरा एकावन्न साठ एक्केचाळीसशे एक बेचाळीसशे एक एकावन्न त्रेचाळीसशे एक एकावन्न साठ सत्तर चव्वेचाळीसशे एक चव्वेचाळीस एकावन्न साठ पंचेचाळीसशे एक अकरा पंचेचाळीस अकरा चला शेकडा पंचेचाळीस अकरा अकरा एकशे चार हजार एक एक्केचाळीस एक बेचाळीस एक एकावन्न त्रेचाळीस चव्वेचाळीस एक एकावन्न पंचेचाळीस एक एकावन्न पंचेचाळीस एकावन्न सेहेचाळीस एक एकावन्न सेहेचाळीस एकावन्न सेहेचाळीस एकावन्न सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस एक
पंचेचाळीस अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. सत्तेचाळीस एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बावीसशे तीन हजार एक अकरा बत्तीसशे एक अकरा तेहतीसशे एक चौतीसशे पस्तीसशे एक अकरा छत्तीसशे एक अकरा सदतीसशे चार हजार एक अकरा चार हजार अकरा एक्केचाळीसशे एक चार हजार अकरा चार हजार अकरा
चार हजार अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एकावन्न तेहतीसशे पस्तीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद छत्तीस एक छत्तीस एकावन्न साठ सत्तर सदतीस एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी अडतीस एक अडतीस एक पस्तीस एक पस्तीस साठ सत्तर अडतीस एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकोणचाळीस एक अकरा अकरा एकोणचाळीस दोन हजार एक अकरा एकावन्न तीन हजार एक अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न साठ एकतीस एक अकरा एकावन्न बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस बत्तीस एकावन्न बत्तीस एकावन्न तेहतीस एक एकावन्न चौतीस एक पस्तीस एक पस्तीस एक भाऊ दादा एकावन्न साठ तीसशे अकरा एकावन्न सत्तावीस एक अकरा अठ्ठावीस एक अकरा एकावन्न साठ एकोणतीस एक अकरा एकावन्न तीन हजार एक अकरा एकावन्न एकावन्न तीन हजार एकावन्न तीन हजार एकावन्न सत्तावीस एक तीन हजार एक सत्तर ऐंशी एकतीस एक अकरा एकतीस एकावन्न बत्तीस एक अकरा अकरा एकावन्न साठ बत्तीस साठ तेहतीस एक अकरा तेहतीस
अकरा करा अडतीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. एकोणचाळीस अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पस्तीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. तीन हजार एकावन्न धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. तेहतीस अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा एक्केचाळीस एक अकरा एकावन्न बेचाळीस एक अकरा एकावन्न एकावन्न बेचाळीस एकावन्न साठ साठ बेचाळीस साठ त्रेचाळीस एक त्रेचाळीस एकावन्न साठ चव्वेचाळीस एक एकावन्न चव्वेचाळीस एकावन्न चव्वेचाळीस एकावन्न छत्तीस एक अकरा सदतीस एक अकरा अडतीस एक अकरा एकोणचाळीस एक चार हजार एक एक्केचाळीस एक अकरा एकावन्न साठ बेचाळीस एक बेचाळीस एकावन्न साठ त्रेचाळीस एक अकरा अकरा त्रेचाळीस एकावन्न त्रेचाळीस एकावन्न कोकणे
त्रेचाळीस एकावन्न धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बेचाळीस अकरा चार हजार एक चार हजार एक अकरा अकरा पंचवीस एकावन्न साठ साठ एक्केचाळीस साठ
बेचाळीस अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्या. चाळीस साठ धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
तर नऊशे एक पाच हजार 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 एक एकच एक सव्वीस एक सत्तावीस एक सत्तावीस एक सत्तावीस एक दोन हजार एक अकरा एकवीस एक बावीसशे तेवीस एक अकरा तेवीस अकरा चोवीस एक अकरा चोवीस अकरा एकावन्न एकावन्न साठ साठ चोवीस साठ साठ चोवीस साठ पंचवीस एक पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सव्वीस एक एकावन्न साठ सत्तर सव्वीस सत्तर ऐंशी सव्वीस ऐंशी नव्वद सव्वीस नव्वद.
पाच हजार एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सत्तावीसशे एक अकरा सत्तावीस अकरा पंचवीस तीस तीस सत्तावीस तीस सत्तावीस चाळीस एकावन्न एकावन्न सत्तावीस एकावन्न
सत्तावीस एकावन्न धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा बत्तीसशे एक अकरा तेहतीसशे एक हा चौतीसशे एक अकरा एकावन्न चौतीस एकावन्न चौतीस एकावन्न चौतीस एकावन्न साठ तीसशे एक पस्तीसशे एक चला वरती पंचवीसशे एक सव्वीसशे एक सव्वीस अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी सत्तावीसशे एक अकरा पंचवीस अठ्ठावीसशे एक अकरा एकोणतीसशे एक अकरा अकरा एकोणतीस पंचवीस
चौतीस एकावन्न धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पस्तीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. एकोणतीस पंचवीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सव्वीसशे पंचवीसशे एक पंचवीसशे सव्वीसशे एक सत्तावीसशे एक अकरा एकावन्न अठ्ठावीसशे एक अठ्ठावीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर एकोणतीसशे एक अकरा एकावन्न तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक अकरा तीन हजार अकरा तीन हजार अकरा कोणी होते शेकडा वीस हा तेवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी चोवीसशे एक अकरा हा सव्वीसशे एक सव्वीस एकावन्न सत्तावीसशे एक अठ्ठावीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकोणतीसशे एक एकोणतीसशे एक एकावन्न एकोणतीस एकावन्न साठ सत्तर तीन हजार एक अकरा एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी एकतीसशे एक एकतीस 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 एकतीस
तीन हजार अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. एकतीस एकतीस धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
तीस एक एकावन्न साठ सत्तर बत्तीस सत्तर ऐंशी तेहतीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर चौतीसशे एक पस्तीसशे एक पस्तीसशे एक
पस्तीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा एक्केचाळीस एक बेचाळीस एक पंचेचाळीस एक सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस एक अकरा एकावन्न एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठ्ठेचाळीस एक अकरा अठ्ठेचाळीस अकरा एकावन्न साठ साठ अठ्ठेचाळीस साठ
अठ्ठेचाळीस साठ धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा चार हजार एक अकरा एकावन्न साठ एक्केचाळीस एक एक्केचाळीस एक एक्केचाळीस एकावन्न बेचाळीस एक अकरा त्रेचाळीस एक चव्वेचाळीस एक अकरा पंचेचाळीस एक अकरा अकरा पंचेचाळीस अकरा पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस
पंचेचाळीस पंचेचाळीस धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सेहेचाळीस एक अकरा सेहेचाळीस अकरा सेहेचाळीस
सेहेचाळीस अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
चव्वेचाळीस एक चव्वेचाळीस एक चव्वेचाळीस एक एकावन्न साठ चव्वेचाळीस साठ नाही तिकडून होते खाली होते ना चव्वेचाळीस साठ चव्वेचाळीस
चव्वेचाळीस साठ धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अडतीस एक चार हजार एक एकेचाळीसशे एक बेचाळीसशे एक त्रेचाळीसशे एक चव्वेचाळीसशे एक एकावन्न पंचेचाळीसशे एक पंचेचाळीस सेहेचाळीसशे एक एकावन्न सत्तेचाळीसशे एक अकरा एकावन्न साठ अठ्ठेचाळीसशे एक अकरा एकावन्न साठ चार नऊशे एक अकरा एकावन्न साठ पाच हजार एक अकरा एकावन्न साठ पाच शंभर पाच शंभर एकावन्न साठ सत्तर पाच दोनशे एक पंचवीस पाच दोनशे पंचवीस पाच दोनशे पंचवीस एकावन्न साठ पाच हजार तीनशे एक पाच हजार तीनशे एक पंचवीस एकावन्न साठ साठ पाच हजार तीनशे साठ पाच हजार तीनशे साठ बारकुमुळे
पाच हजार तीनशे साठ धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक सत्तेचाळीस एक पाच हजार एक शंभर दोनशे दोनशे पाच हजार दोनशे एक एकावन्न तीनशे एक पाच हजार तीनशे एक पाच हजार तीनशे एक एक हजार एक दोन हजार एक अकरा एकावन्न साठ सत्तर सत्तर पस्तीस सत्तर पस्तीस सत्तर पस्तीस
पाच हजार तीनशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पस्तीस सत्तर धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक अकरा एक सदतीसशे सदतीसशे एक
पस्तीस छत्तीस सदतीस
सदतीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा सत्तर ऐंशी सदतीस एकतीसशे पस्तीसशे छत्तीसशे छत्तीसशे अकरा छत्तीस अकरा छत्तीस अकरा पंचवीस एकावन्न साठ साठ सत्तर सदतीसशे एक सदतीसशे एक सदतीस अकरा सदतीस अकरा
सदतीस अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक अकरा अडतीस अकरा अडतीस
अडतीस अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा तेवीसशे एक
पंचवीसशे टाकायचे पंचवीसशे.
पंचवीसशे एक एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी सव्वीसशे एक सव्वीसशे एक अकरा सव्वीस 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 एकावन्न साठ साठ सत्तर सत्तावीसशे एक सत्तावीसशे एक सत्तावीसशे चला चला पंचवीस एक पंचवीस चोवीस एक अकरा पंचवीस एक पंचवीस एक पंचवीस एक अकरा अकरा एकावन्न साठ सव्वीस एक अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा.
सत्तावीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. सव्वीस अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी, शेपू या भाजीपाल्यांचे काय बाजारभाव झालेत याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आपण धना, मेथी, शेपूचे लाईव्ह लिलाव बाजारभाव आपण आपल्या शेतकऱ्यांना घर घरबसल्या पाहण्यासाठी आपला हा चॅनल काढलेला आहे. या चॅनलवर आपण जो बाजारभाव टाकतो तो शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे, म्हणून हा आपला LokBharari Yash Meher शेतकऱ्यांचा चॅनल आहे. हा चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आपले बाकीचे शेतकरी मंडळी आहेत त्यांना पण यांचे शेअर करा आपले व्हिडिओ आणि त्यांना पण आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्याला वीस हजारचे सबस्क्रायबरचा टप्पा गाठायचा आहे. त्यामुळं बाकीच्या शेतकऱ्यांना पण ते सबस्क्राईब करायला सांगा. तसेच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. लाईक केल्याने आपले व्हिडिओ यूट्यूब ऑटोमॅटिक आपला प्रसार करत असते. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला हा या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करत जा. तसेच आपले व्हॉट्सअपचे ग्रुप असतो, स्टेटस असतो, तर आपले व्हिडिओ त्या व्हॉट्सअप स्टेटसला आणि ग्रुपला शेअर करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण आपला याचा फायदा होईल. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपू कांदापात या भाज्यांचे बाजारभाव काय झालेत याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज धन्याचा हायेस्ट बाजारभाव पाच हजार पाचशे शंभर जुड्यांना, म्हणजे एका जुडीला पंचावन्न रुपये जुडी असा बाजारभाव झालेला आहे. तसेच मेथी या भाजीला आज एकतीसशे रुपये म्हणजे एकतीस रुपये जुडी एका जुडीला बाजारभाव असा मिळालेला आहे. तर आज शेपू आज अवेलेबल म्हणजे आली आवक झाली नव्हती, त्याच्यामुळं आज शेपूचा आणि कांदापातीचा बाजारभाव आपल्याकडे उपलब्ध झालेले नाहीत. तर मित्रांनो, आपले असेच बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला चॅनल हा शेतकऱ्यांचा चॅनल आहे, म्हणून बाकी शेतकऱ्यांना पण याचा वापर शेअर करत जा. तर आपला हा चॅनल LokBharari Yash Meher, तसेच आपल्या ह्या चॅनलच्या खालच्या बाजूस आपल्या शेतकऱ्यांसाठी मोबाईल नंबर देत आहोत, जे पिवळ्या पट्टीमध्ये हायलाईट केलेले आहेत. तर त्याच्यावर तुम्ही तुम संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सॲप करू शकता. कारण आता आपले हे मार्केट टोमॅटो मार्केटमध्ये नाही राहिले, तर ते मारुती सुझुकी क्वार्टर व्हील शोरूमच्या ते आज जवळ आलेलं आहे. तरी काही शेतकरी बांधवांना अजून माहीत नसेल तर त्यांनी त्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.